ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत अ, सांगोला शहरातले आणि या सांगोल्याच्या राजकारणातले एक अभ्यासू व्यक्तिमत्व, ज्यांनी सांगोला नगर परिषदेच्या राजकारणामध्ये नगराध्यक्ष म्हणूनही अ, भूमिका निभावलेली आहे. नगरसेवक म्हणूनही त्यांनी दीर्घकाळ सांगोला शहरामध्ये काम केलेलं आहे. शिक्षण क्षेत्रात त्यांचं मोठं काम आहे. ते पी सी झपके सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्ते. अ, मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला नगर परिषदेच्या राजकारणामध्ये अ, तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता आहे. तर त्याच्यामध्ये अ, shetkari_kamgar_paksh असेल, deepakaaba_salunkhe_patil यांचा गट असेल आणि भाजप असेल, यांच्याकडून एक स्वतंत्र उमेदवार दिलेला आहे. दुसऱ्या बाजूला शिवसेनेच्या वतीने एक उमेदवार दिलेला आहे आणि तिसऱ्या बाजूला हे पी सी झपके सरांच्या वतीनं एक स्वतंत्र पॅनल ताकदीनं या निवडणुकीमध्ये उतरते. तर अ, यांच्या उमेदवाराशी आपण चर्चा करणार आहोत थोड्या वेळाने, परंतु अ, पहिल्या टप्प्यामध्ये आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की सरांनी ही नेमकी भूमिका का घेतली आणि या सर्व बरबटलेल्या राजकारणामध्ये सर नेमकं कोणत्या मुद्दा मुद्द्याच्या आधारे या निवडणुकीला सामोरं जात आहेत. पण तत्पूर्वी सर, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की अ, इतका दीर्घकाळ तुम्ही सांगोल्यामध्ये काम केलेलं आहे. मला वाटतं सर, अ, तुमचा कार्यकाल कोणता होता? तो नगराध्यक्ष म्हणून होता तुम्ही सांगोल्यामध्ये?
नगराध्यक्षाचा कार्यकाल माझा एकोणीसशे नव्वदचा आहे.
नव्वदचा.
हां, पंच्याऐंशीला मी पहिल्यांदा नगरसेवक झालो आणि मग मधला एक पा एक्क्याण्णव ते शहाण्णव हा कार्यकाळ वगळला तर दोन हजार सोळापर्यंत मी नगरसेवक म्हणून, म्हणजे नगरसेवक म्हणून माझी एकूण कारकीर्द सव्वीस वर्षाची आहे.
बरं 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 सव्वीस वर्ष तुम्ही अ, योगदान दिलेलं आहे याच्या. बरं, हां,
योगदान दिलेलं आहे. योगदान म्हणण्यापेक्षा मला सेवा करण्याची संधी मिळाली या सांगोले शहराची.
संधी संधी दिली मिळालेली. बरं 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 सर.
हां हां आणि त्याच्यामध्ये मला नव्वदच्या सुमारास नगराध्यक्षपदासाठी सव्वा वर्ष काम पाहता.
बरं, अच्छा, बरं सर. अ, सर, आम्ही अशाही काही गोष्टी जाणू, कारण खरं तर अ, जे तरुण मतदार आहेत, नवीन मतदार आहेत, त्यांना हा इतिहास थोडं माहीत असणं गरजेचं आहे. निवडणुकीचं हे राजकारण होईल, टीका टिप्पणी होत राहतील. अ, तुमच्या काळामध्ये सर तुम्ही अनेक असे महत्त्वाचे निर्णय जे आहेत नगर परिषदेच्या माध्यमातून तुम्ही नगराध्यक्ष असताना घेतलेले आहेत. अशा काही गोष्टी सर सांगता येतील की जे आज त्या गोष्टींची प्रामुख्यानं दखल घ्यावी लागेल आपल्याला?
माझी आई ज्यावेळेला नगराध्यक्ष होती चौऱ्याहत्तरच्या वेळेला, त्यावेळेस सहज मी नगराध्यक्ष झाल्यावर त्यावेळच्या काही अपुऱ्या इच्छा त्यानं बोलून दाखवल्या की ज्या त्याला करता आलेल्या नव्हत्या.
बरं बरं अच्छा, बरं बरं बरं.
त्यामधली सर्वात एक महत्त्वाची होती की नेहरू चौक म्हणतो आपण, पण नेहरू म्हणजे काही नाही आहे तिथं.
हं, हं. हो हो बरोबर आहे.
शिवाजी चौक म्हणतो पण तिथं काही नाही आहे. फुले चौक म्हणतो तिथं काही नाही आहे.
अच्छा, बरोबर आहे. हो.
तर हे जर अर्धपुतळे बसवता आले तर ते बसवता येत आहेत का पहा.
अच्छा, बरं बरं बरं
त्यावेळेला निवडणुकीनंतर आम्ही एकत्र येऊन कॉम्प्रोमाइजचाच कारभार होता आणि त्याच्यामुळे ॲज सच विरोधक कुणी नव्हता नगरपालिकेमध्ये.
बरं बरं. अच्छा, बरं बरं बरं.
सगळे सत्ताधारी गटातले होते, काँग्रेस आणि shetkari_kamgar_pakshaचे नगरसेवक.
हं, हं. हं, हं.
त्यामुळे ती कल्पना मला उतरवता आली. आज जे आपण शि या शिवाजी चौकातला अर्धपुतळा, नेहरू चौकातला नेहरूंचा पुतळा किंवा ते नेहरू चौकांच्या नेहरू पुतळ्याच्या समोरच जे आज हौद बांधल्यासारखं वगैरे दिसतं ते ते सुशोभीकरणासाठी म्हणून खरं तर ते माझ्या काळामध्ये एक सुंदर कारंज, सप्तरंगी कारंज त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला मध्ये चालू होत होतं आणि ते दोन तीन तास बऱ्याच वेळेला लोक त्या ठिकाणी अवतीभोवती यायचे.
अच्छा, बरं अच्छा. ते पूर्वी सुशोभीकरण केलेलं काम होतं. हां. हां, हां. बरं. अच्छा. त्यावेळी होते. आजही फोटो आहेत आपल्याकडे त्याचे. बरोबर आहे. हो. बरं. बरं.
ते एक शहराचं एक सुशोभीकरणाच्या दृष्टीनं केलेला प्रयत्न होता.
महत्त्वाचं काम होतं. हो.
आणि मग याशिवाय काही शॉपिंग सेंटर्स, काही शेतकरी भवनसारखे छोट्या इमारती, ही कामं त्या काळामध्ये माझी झाली.
बरं. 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 सर, तो जो काळ होता, कारण आत्ताच्या घडीला आपण बघितलं की सत्तेच्या खुर्चीसाठी अनेक पद्धतीनं पक्ष, विचारधारा ह्या सगळ्या गोष्टी होतात. सत्तेची साठमारी एका अर्थानं होताना दिसते. तुमचा जो काळ होता सर, तर त्या काळामध्ये तो एक मोठा इतिहास आहे की शेतकरी कामगार पक्षाला विरोध म्हणून, म्हणजे विरोधाचं राजकारण म्हणून काँग्रेस काम करत होता. परंतु त्या काळात तुम्ही नगराध्यक्ष कसं बनला, तो एक किस्सा फार चर्चेला जातो सर.
नाही, कसं झालं, प पंच्याऐंशीला विधानसभेच्या पार्श्वभूमीवरती ज्या वेळेला या निवडणुका लागल्या नगरपालिकेच्या, त्यावेळेला आम्ही त्यावेळेला युवक थोडे फार्मात होतो <laughs> आणि मग त्याच्यामुळं आम्ही एक काँग्रेस प्रेरित असं पॅनेल केलं आणि ती आजी म्हणजे खूप जोरदार निवडणूक झाली, टोकाच्या विरोधाची लढाई झाली.
बरं. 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 अच्छा, हां. बरं, बरं, बरं. अच्छा, बरं. बरं. बरं.
परंतु shetkari_kamgar_pakshाचे सात आणि तीन एस काँग्रेस असे दहा त्यांचे निवडून आले आणि दहा आमचे निवडून आले.
बरं. बरं. अच्छा, बरं.
सत्तेसाठी एक मिळवण्याचा प्रयत्न करून मेजॉरिटी करण्याचा प्रयत्न दोन्ही पार्ट्यांच्याकडून झाला, परंतु तो एक काही कोणालाच मिळाला नाही.
हं. बरं. बरं, बरं.
आणि मग थोडं तालुक्याचं परिपक्व नेतृत्व ज्याला मी मानलं, पक्ष जरी विभिन्न असले तरी राजकारणामध्ये तो माझा पहिला प्रसंग होता की विधानसभेला मी त्यांचा प्रखर विरोधक होतो, परंतु त्यांच्या बोलवण्यानं आम्हाला ज्यावेळेला त्यांच्याबरोबर बसायची वेळ आली आणि त्यांचा विचार असा होता की बाबा दहा दहा म्हणजे लोकांनी समान संधी दिलेली आपणाला, तर आपण एकत्र येऊन कारभार करू.
हं. हं, हं. हं. आणि हां. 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 हं, हं, हं. हं. अच्छा, हां. हं, हं.
आम्ही नुसतं ठरवलं नाही तर नागरिकांच्या समोर हा मसुदा मांडला.
हं, हं. अच्छा, चर्चेतून हा विषय.
हा आम बैठक ब- बोलवली शहराची, त्यामध्ये सांगितलं की बाबा आम्ही असे दोन्ही पार्ट्या एकत्र येतोय, या पाच वर्षाच्या काळामध्ये काय काय करणार आहे, म्हणजे घडामोडी कशा घडणार आहेत, व चार नगराध्यक्ष राहतील, दोन ह्यांचे दोन त्यांचे, हे सगळं लोकांच्या समोर मांडलं.
हां. हं. बरं. हं, हं. अच्छा. अच्छा. हं, हं, हं. हं, हं, हं.
हां, त्याच्याशिवाय कामं साधारणपणे कुठली होतील या पाच वर्षामध्ये, की ज्या काळामध्ये कुठल्याही वाड्या वस्त्यावरती लाईट नव्हती.
बरं. हं. बरं. अच्छा.
सांगोले शहराच्या आसपास सात ते आठ किलोमीटरच्या परिसरामध्ये पाच ते सात वाड्या आहेत, छोट्या छोट्या वस्त्या आहेत, तिथं अजिबात लाईट नव्हता, रस्ता नव्हता, काहीच नव्हता.
हं. बरं, बरं. तो तुमच्या काळात तुम्ही केलेल्या त्या गोष्टी.
तर त्या काळामध्ये प्रत्येक नगराध्यक्षाच्या काळामध्ये जे चार नगराध्यक्ष त्यावेळेला झाले, विशेष तुम्हाला सांगतो की नव्वद ते एक्क्याण्णव एक वर्ष कालावधी वाढवून मिळाला, कार्यकाल वाढवला.
बरं. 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 कार्यकाल वाढवला होता. बरोबर, वरूनच. हो, हो. हं.
त्यावेळेला सुद्धा आम्ही सहा सहा महिने वाटून घेतले, म्हणजे सहा महिने एकाचा नगराध्यक्ष, सहा महिने दुसऱ्याचा नगराध्यक्ष.
बरं. बरं, बर.
मीन व्हाईल काय झालं होतं, राजीव गांधी आणि शरद पवार हे औरंगाबादला एकत्र आले आणि एस काँग्रेस आयमध्ये विलीन झाले.
हं. बर. अच्छा, मग शरद पवारांची त्या काळची काँग्रेस.
म्हणजे हां, म्हणजे आम्ही तेरा झालो त्यावेळेला.
हो. बरोबर आहे. हो हो.
आणि ज्या वेळेला आम्हाला आमदार साहेबांनी मला एक पक्षप्रमुख किंवा एक महत्त्वाचा घटक म्हणून बोलावलं, आता काय करायचं, आम्ही त्यांना सांगितलं जे पाच वर्षासाठी ठरलेलं आहे तेच घडेल, इथे मेजॉरिटी मायनॉरिटी असणार.
हं. हं. म्हणजे तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवला.
एक थोडंसं ज्याला आपण मनाच्या मोठेपणापेक्षा एक तत्वाचं ज्याला राजकारण म्हणतो आपण, जे ठरलंय त्याच्यामध्ये नाही.
हं. राजकारण. बरोबर आहे. बर.
आणि माझा नगरपालिकेतला प्रदीर्घ अनुभव पाहिला तर मला जग काही म्हणत असलं किंवा मी त्यांचा आता उदाहरणार्थ सांगतो की मी नगराध्यक्ष असतानाच नव्वदची निवडणूक विधानसभेची लागली आणि बापू काँग्रेसचं तिकीट घेऊन आले, पण आमचं अंडरस्टँडिंग एवढं क्लिअर होतं की हे कॉम्प्रोमाइज नगरपालिका क्षेत्रापुरतंच मर्यादित आहे, त्याच्या बाहेर आपणाला ज्याचे त्याचे पक्ष.
हं. हं. हं, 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 हं. हं, हं. हं, हं. बर. हं. हं. विधानसभेचा त्याचा संबंध नाही आहे. हो हो.
आणि त्यावेळेला मी शहाजी बापूंचा मुख्य प्रचारक होतो की जो shetkari_kamgar_paksh, म्हणजे एकीकडे आम्ही एकत्र होतो आणि दुसरीकडे आम्ही एकमेकांचे विरोधक होतो.
वेगवेगळ्या आहेत. हां. हं. होता तुम्ही. हो सर. हं, हं. आणि तुम्हाला तुमच्याकडे थिंक टँक म्हणूनच पाहिलं जातं या सगळ्या राजकीय घडामोडी याच्यामध्ये.
हा नाही, त्याला गणपतरावांनी सुद्धा तेवढीच साथ दिली, म्हणजे त्यांच्या डोक्यात कधी असं आलं नाही, जे ठरलेलं आहे नगरपालिकेपुरतं ते तिथंच मर्यादित, त्याचा बाहेर संबंध आपण लावायचा.
हं. अच्छा. हां हां. बर बर. बर बर. बर बर बर.
अशा प्रकारची ती वैचारिक वेवलेंथ जी असते ती आमची थोडी जुळली, कदाचित ते शिक्षणाचे संस्कार म्हणतो मी, आणि त्याच्यामुळे ती वेवलेंथ जुळली.
अच्छा. हां. जुळून संस्कार असावेत. सर, नव्या पिढीला ह्याही गोष्टी कळणं गरजेचं आहे की तुम्ही आता तिसऱ्या पिढीचे बहुतेक प्रतिनिधी आहात, म्हणजे झपके फॅमिलीचे तिसऱ्या पिढीचे ने प्रतिनिधित्व करतात आणि राजकारणामध्ये. मला थोडंसं पूर्व इतिहास जो आहे आपल्या कुटुंबाचा थोडक्यात सांगावं सर.
माझे आजोबा प्राथमिक शाळेत शिक्षक होते, परंतु त्यानंतर ते आणि भीमराव बापूसाहेब चव्हाण जे त्यांचे तसे विद्यार्थी परंतु नंतर बरोबरीचे शिक्षक होते, त्या दोघांनी असा विचार केला की त्यावेळच्या मिळणाऱ्या दोन रुपयाच्या चार रुपयाच्या नोकरीमध्ये हे आपलं करणार नाही, तर आपण थोडं सावकारीसारखा व्यवसाय करू.
बर. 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 त्यावेळेस ती गरज होती त्या व्यवसायाची.
त्यावेळची ती गरज होती, बँकांचा प्रसार वगैरे तर काहीच नव्हता.
बर. नव्हता नव्हता. बरोबर आहे.
त्यावेळेला त्यांनी सावकारी मेसर चव्हाण झपके आणि कंपनी नावाची फर्म स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये त्यांनी चालू केली, जी सुमारे एकोणऐंशी म्हणजे साठ एक वर्ष तरी ती फर्म अतिशय चांगल्या पद्धतीनं अस्तित्वात होती.
हं, हं, हं. सुरू केली. बर. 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 हं, हं.
आणि मला सांगायला अभिमान वाटतो की सावकार म्हटल्यानंतर जे एक वेगळं आपल्या डोळ्यासमोर येतं तशी सावकारी आम्ही केली नाही, तशी म्हणून बाकी मी एक तशी सावकारी केली नाही, म्हणून आज दोन्ही कुटुंब आम्ही सुखात जगतो.
हं. सध्याच्या वातावरणात. बरोबर. छळवाद किंवा पैसे हा नव्हते. हां. नव्हती. अच्छा.
कोणाच्या शिव्या शाप सावकारीमध्ये आम्ही घेतले नाही.
दुसरं कुटुंब कोणतं ते स्पष्ट म्हणजे पृथ्वीराज चव्हाण साहेबांचे वडील.
चव्हाणांचं, पृथ्वीराज चव्हाणांचे वडील आणि माझे आजोबा यांनी मिळून ही फर्म चालू केली.
वडील. हो. हो. बर. बर.
आणि मग दोघांनीही नगरपालिका निवडणुकांच्या मध्ये सहभाग घेतलेला होता.
बर. बर बर. हां.
दोघंही नगरसेवक होते, दोघांनाही नगराध्यक्षपद स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये मिळवता आला.
बर. बर. बर बर.
त्यानंतरचा काळ पाहिला तर माझे वडील सुद्धा पाच वर्ष नगरसेवक राहिलेले आहेत.
बर बर.
आणि एक निवडणूक मला अशी आठवते, मराठी शाळेमध्ये मी होतो की एका प्रभागामधून वार्डामधून माझे वडील उभे होते आणि दुसऱ्या प्र वार्डामधून माझी आई उभी होती.
बर. हं. बर बर.
वडिलांचं तत्व हे गांधीवादी, त्यांनी मत विकत कधी घेतलं नाही, ते मत विकत घेण्याच्या पूर्ण विरोधात होते.
बर. बर बर. लोकांमध्ये जाऊन भूमिका मांडून हां.
लोकांमध्ये जायचं आणि एकच सांगा, मी जर त्या पदाला योग्य वाटत असेल तर मला मत दे, अशा प्रकारची भूमिका.
हं. तरच तरच. हं, हं.
ते पण निवडणूक गाजली, त्या तत्वाप्रमाणे माझी आई निवडून येऊ शकली, पण माझे वडील दुसऱ्यांदा निवडून येऊ शकले नाही.
हं. हं, हं. अच्छा. बरं, बरं, बरं.
हां, आणि त्यावेळीची बॉडी पंधराची होती.
बरं, बरं. बरं, बरं.
हे माझ्या आईचा शिरकाव नगरपालिका राजकारणात अशा पद्धतीनं झाला.
हं, हं.
त्यावेळेला प्रामुख्यानं काँग्रेस, shetkari_kamgar_paksh वगैरे असं काही नव्हतं.
नव्हतं. बरोबर आहे. हां.
त्यावेळेला गणपतराव देशमुख जरी आमदार असले तरी त्यांचं सांगोले शहरातला कारभार डॉक्टर केळकर म्हणून होते, व्यंकटेश शिवराम केळकर, ते पाहायचे.
हं. हं, हं. हं. बरोबर आहे. हो. ते पाहत होते. हो.
आणि इकडचा जो विरोधी गट होता म्हणजे काँग्रेसला मानणारा, त्याच्यामध्ये लिंगायतांची संख्या जास्त असायची, म्हणून त्या पार्टीला वाणी गट म्हणायचे.
हं. हं. जास्त होती शहरात. बरोबर आहे. हो. बरं.
म्हणजे जे नगरपालिका इलेक्शन्स व्हायच्या त्या वाणी पार्टी विरुद्ध केळकर पार्टी अशा अशा व्हायच्या त्या.
बरं. <laughs> बरं. कारण ती त्या काळातली हां, बरं.
हां, आणि बहुतांश वेळेला वाणी पार्टी असल्यामुळं यांचं चिन्ह तराजू असायचं, वाण्याचा तराजू.
हां. हं. काय सांगता? असा चिन्हही तसंच होतं.
चिन्ह पण तसंच होतं त्या.
<laughs>
इव्हन मी पहिली निवडणूक लढवलो तराजूच्या चिन्हावर, पंच्याऐंशी झाली.
बरं.
म्हणजे तिथंपर्यंत तसा कॉन्सेप्ट होता लोकांच्या मनावर, ॲक्सेप्ट.
अच्छा. कॉन्सेप्ट होता हो आणि ते ॲक्सेप्टेबल होतं सगळं. हो.
आणि तसं तर म्हणजे आमचं लिंगायताबद्दल सांगायचं झालं तर चौदा चौदा वर्ष सलग लिंगायतांचा नगराध्यक्ष राहिलेला.
हां. बरोबर.
ही सांगोला नगरपालिकेची जुनं वैभव किंवा परंपरा हे असं आपल्याला सांगतो.
बरं. अच्छा. होय, होय. परंपरा आहे. बरोबर आहे. हं, हं.
तर अशा पद्धतीनं माझी आई त्या राजकारणात आली.
बरं. हं, हं.
पंधराची बॉडी होती आणि बऱ्याच वेळेला असलं राजकारण सुरू झालं अविश्वासाचं, ज्याच्या बाजूला आठ, जाताना आठ, उतरताना सात, पुन्हा एक येऊन मिळणार, असं दर तीन चार महिन्याला नगराध्यक्ष बदलायला लागले.
हं. अच्छा. बरं. बरं. बरं, बरं. हं. बरं, बरं, बरं.
आणि मग बॉडीचा काळ संपत असताना शासनानं विचार करून या नगरसेवकापैकीच कुणाला तर नगराध्यक्ष करायचं म्हणून शासन नियुक्त परंतु नगरपालिकेच्या इतिहासातली पहिली महिला नगराध्यक्ष हा होण्याचा मान माझ्या आईला मिळाला.
बरं. हं. बरं. अच्छा. बरं. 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 आईने हो, बरोबर आहे सर. हो, हो.
तर आईची पण कारकीर्द खूप चांगली झाली.
चांगली झाली. बरं.
त्यावेळेला पाहिलं तर नुसतं जकातीचं उत्पन्न हेच नगरपालिकेचं उत्पन्न होतं, घरपट्टी वगैरे आणि जकाती, पण जकातीचं उत्पन्न सर्वात महत्त्वाचं की ज्या चोऱ्या खूप मोठ्या प्रमाणात होत्या, जकात नाके रात्री अपरात्री चेक करणारी ती पहिली नगराध्यक्ष होती.
बरं. अच्छा. बरं. हां, हां. हं. महिला असताना ते स्वतः जाऊन करायच्या.
महिला असताना वडील बरोबर यायचे बॉडीगार्ड टाईप हातात काठी घेऊन, हां, पण ते कधी त्या नाक्याची पायरी चढायची नाही.
बरं. बरं. बर.
ते म्हणायचे हे तुझं, मी मी त्यात इंटरफेअर करणार.
कारण हां हां बरोबर. मग आता सारखी आता जर डिजिटल पद्धतीने भरतो तसं नव्हतंच मुळात, जकात नाके होते गावाच्या वेशीवर नाही.
तसं नव्हतं. तसं जकात नाकेच होते वेशीवरती चार जुनोनी नाका म्हणायचे, कडलास नाका म्हणायचे, त्या त्या गावाच्या रोडवरनं त्या नाक्याने, इथं पंढरपूर नाका होता, हा असे ते नाके होते.
हो बर. नाका, होय होय. प्रवेश करणारे रस्ते आपले. हो. बरं सर, आणि पुढं मग तुमचा काळ. हां.
मग पुढं म्हणजे माझ्या आईचा काळ संपल्यानंतर चौऱ्याहत्तरला तिचा काळ संपला, लोकनियुक्त पहिले नगराध्यक्ष चव्हाण झाले.
बर. बर. चव्हाण सर झाले. हो.
लोक चेष्टेनं म्हणायचे इथं पण चव्हाण झपके आहे, जसे सावकारीमध्ये होते तर इथं म्हणजे झपके गेले आणि चव्हाण त्या ठिकाणी आले.
<laughs> बर बर. हां. बर.
ते पहिले शासननियुक्त आपलं लोकनियुक्त नगराध्यक्ष.
बर. लोकनिर्वाचित होते. हो हो.
आणि त्यावेळेला पक्ष पार्टीचा विचार न होता त्यावेळेला असाच असाच होता की म्हणजे नगरपालिका राजकारणात पक्ष येऊ नये, तिथं पक्षापेक्षा व्यक्ती आणि विकासाच्या दृष्टीनं महत्त्व देण्यात यावं.
विचारधारा व्यक्ती या अर्थानं. बर. येऊ नये. अच्छा. बर बर बर.
त्यावेळेला रिटायर्ड जज पाटणे म्हणून होते, ते म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे वाणी पार्टीचे न नगराध्यक्षपदाचे उमेदवार डायरेक्ट पहिले, आणि प्रोभी चव्हाण भाऊंच्या विरोधात, आणि भाऊ आहे.
हो हो हो. पाटणे वकील मान. हो जस्ट हो. बर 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 बर. अ, भाऊंच्या विरोधात होते. बर.
आता चव्हाण झपक्यांचे संबंध पाहता लिंगायतापैकी फक्त आमची दोन घरं, एक होनराव जे माझ्या वडिलांचं आजोळ आणि माझे झपके, हे एवढेच चव्हाणांच्या बाजूला होते.
बर. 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 हं. बर.
आणि सगळं त्यावेळेला थोडं समाज आमच्यावर हे झालं वगैरे, परंतु एक हा तो हा तो विचाराच्या बाजूने गेला.
पण तुम्ही विचाराच्या बाजूने गेला, निष्ठेच्या बाजूने गेला.
आणि आणि मोठे पण बघा की रामभाऊ चव्हाण सुद्धा जज पाटण्यांना मानत होते, आणि म्हणून ते इलेक्शनमध्ये जरी पडले तरी कॉप्ट करून त्यांना, कारण त्यांच्यासारखा एक जज हुशार माणूस बॉडीमध्ये पाहिजे, त्यांना परत कॉप्ट करून घेतलं त्यांनी.
हां हां. हां. बर. बर. त्यांना घेतलं परत ह्याच्यामध्ये. बर बर बर.
हा त्यांचा म्हणजे मोठेपणा दृष्टिकोन काय, चांगली माणसं त्यामध्ये आली पाहिजे.
आली पाहिजेत निवडणूक या राजकारणात.
नाहीतर माझ्या काळामध्ये सुद्धा एक नगरसेवक पहिला पंच्याऐंशी नव्वद अंगठेबहाद्दर होता.
हां. हं. बर. बर बर.
हां, अंगठेबहाद्दर नगरसेवकांची संख्या सुद्धा एकेकाळी या नगरपालिकेमध्ये होती.
बर बर. होती. बर.
अतिशय वेगवेगळ्या प्रकारची, पाणीवाला, सायकल जोडणार अशी नगरसेवक झालेले आहेत पार्टीच्या जीवावर किंवा, पण हा प्रोभी चव्हाणांच्यापासून किंवा ह्यांच्यापासून एक दृष्टिकोन शहराच्या विकासाचा आला आणि तिथून खऱ्या अर्थानं एक विकास विकासाचा दृष्टिकोन हा नगरपालिकेमध्ये कसा असू शकतो या पद्धतीने ही वाटचाल पुढे सुरू झाली.
बर. बर बर. पार्टीच्यावर. हां हां. बर बर बर. हं. हं, हं, हं. बरं सर, अ, तुम्ही आता आपण इतिहासातून अलीकडच्या ह्या काळाकडे येऊया सर. आता तुम्ही स्वतंत्र पॅनलही उभा केलेला आहे. आता कोणत्या मुद्द्याच्या आधारे, कारण इथलं प्राप्त परिस्थितीतलं जे राजकारण आहे ते खूप वेगळ्या पद्धतीने चाललेलं आहे, तर तुमच्याकडे एक वेगळ्या आशेने इथला सांगोल्यातला जो मतदार आहे किंवा सांगोला शहरवासी आहेत ते पाहतायत, तर कुठले मुद्दे घेऊन तुम्ही लोकांच्या समोर जातात सर?
नाही, प्रामुख्यानं एक थोडक्यामध्ये मी इतिहास सांगतो की पंच्याऐंशी नव्वदचा जो आम्ही एकत्र येण्याचा आनंद किंवा एक समाधान झालं होतं, तसं त्यानंतर सुद्धा दोन हजार एक ते सहाची निवडणूक आम्ही एकत्र येऊन केली.
हं. बरं. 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 बरं.
निवडणुकीपूर्वी एकत्र आलो काँग्रेस आणि shetkari_kamgar_paksh.
बरं, बरं. बरं, बरं.
त्याच्यानंतर अकरा ते म्हणजे दोन तीन वेळेला आम्ही एकत्र येऊन चांगल्या पद्धत, सतराच्या बॉडीमध्ये मला आठवते त्याप्रमाणे विरोधकच नव्हता.
एकत्रपणे नव्हता. अच्छा.
नऊ आठ नऊ त्यांचे, आठ आमचे, अध्यक्ष डायरेक्ट त्यांचा, उपाध्यक्ष आमचा, अशा पद्धतीने ते कॉम्प्रोमाइज.
बरोबर आहे. हां, हां. बरोबर आहे.
आणि हे गणपतराव होते, आमच्या वेवलेंथ जुळलेल्या होत्या, त्याच्यामुळं जसं ठरलं तसंच घडलं, तसंच घडलं.
बरं. बरं. तसं ते वागत होते. हो. हे इम्प्लिमेंटेशन व्हायचं त्याचे.
अकरा ते सोळाचा तर काळ असा होता की बापूंचा चौदातला शिवसेनेतला प्रवेश, त्यांच्याबरोबर आमचे दोन नगरसेवक जाणं, आम्ही फक्त चारवरच राहिलो होतो.
हां. बरं. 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 अच्छा.
परंतु गणपतरावांनी सांगितलं होतं की आपण आहोत, तुम्ही आम्ही नाही, तुमचे चार आमचे असं नाही.
असं नाही. आपण आहोत. हां.
तर माझ्या कमिटमेंट ज्या तुम्हाला आहेत त्याप्रमाणे आम्हाला दोन नगराध्यक्षपद त्यांनी दिली आणि ती आमच्या लोकांनी घेतली.
अच्छा. त्याबद्दल. हं, हं. घेतली. बरं, बरं.
हां, की ज्याच्यामुळं मणेरीसारख्या अतिशय सामान्य माणसाला सुद्धा काँग्रेसमधून नगराध्यक्षपदाचा मान मिळवता आला.
बरं. नगराध्यक्ष मिळाला. हो, हो, हो.
तर हे समजून घेणं जे म्हणतो आपण, विकासासाठी पक्ष पार्टी वगैरे काहीही न आणता,
बरं. हे आता काय राहिले का तसं काय?
या म्हणजे सोळापासूनच्या नंतरच्या निवडणुकीमध्ये मात्र हे हा वैचारिक भागच संपला त्यातला.
थोडी उतरती कळा लागली या गोष्टीला. संपला. हो, हो, हो.
विकासापेक्षा राजकारण महत्त्वाचं हे त्या ठिकाणी ठरलं.
बरं. बरं, बरं, बरं.
आणि मग पैशाची हवा, म्हणजे मी असं म्हणणार नाही की सोळा पूर्वी कुठले पैशाचे प्रयोग झाले नाहीत, पण हां मी नेहमी वर्णन असं करतो की इंग्रजीत सांगायचं झालं तर त्यावेळेला money was one of the factors, पण आता मात्र money is the most important factor.
हं. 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 पण लिमिटेड गरजेपुरतं. हां. हं. Yes. हां, हां, हां. हां. मुख्य मुख्य विषय तो झाला.
हे सोळापासून सुरू झालं आमच्या सांगोले शहरामध्ये.
हो. बरोबर. बरं, बरं.
त्यापूर्वी होतं, थोडा बहुत खर्च करावा लागत होता, नाही असं नाही, परंतु सर्रास मोठेपणामध्ये म्हणजे मागच्या सोळाच्या निवडणुकीचे काही काही वार्ड एका उमेदवाराचा खर्च साठ लाख ऐंशी लाख अशा लाखो रुपयाच्या घरात गेला.
हं, हं. बरोबर आहे. बरोबर. बरं, बरं. बरं, बरं, बरं.
हे जे पैशाचं वळण लागलं हे प्रामुख्यानं एक ज्यांना वैचारिक वारसा काही नाही पण ज्यांना केवळ राजकारण म्हणूनच नगरपालिकेचा उपयोग करायचा आहे असे लोक त्यामध्ये आले.
हं, हं. तशा लोकं पैशाच. हां. हं, हं.
आणि त्याच्यामुळं आणि दुर्दैव त्याच्यामध्ये असं झालं की नगराध्यक्ष एका गटाचे आणि बहुमत एका गटाचं, त्याच्यामुळं जो एक कारभारात सुरळीतता यायला पाहिजे होती, विकास व्हायला पाहिजे होता, हे अजिबात घडू शकलं नाही.
बरं. हं, हं, हं. बरं. बरोबर आहे. हो, हो. हं. हं, हं. हं. बरं सर, आता प्राप्त परिस्थितीनुसार क कसं विजन आहे? काय प्लॅनिंग चाललंय तुमचं? आता सध्याच्या निवडणूक?
नाही, आता ज्या वेळेला माझ्या मुलानं उभं राहायचं ठरवलं, म्हणजे राजकारणात येणारी ती चौथी पिढी,
बरं. हो, हो.
मला पण तो असा म्हणजे अनपेक्षित होतं की मला वाटलं तो उद्योगधंद्यामध्ये रमलाय आता, पण तो म्हटला बाबा आपल्या घराण्याचा वारसा आहे तर मी सांगोला शहराची नगरपालिका या माध्यमातून सेवा करायचा प्रयत्न करतो.
बरं. बर बर बर. बरोबर, चांगली गोष्ट आहे, बरोबर आहे. बर बर बर.
हा त्याचा निर्णय झाल्यानंतर मी अस्तित्वात असणाऱ्या चारही प्रमुख पक्षांच्या नेत्यांना भेटलो आणि इच्छा व्यक्त केली की बाबा माझा मुलगा येतोय, मागं आपण एकत्रित येऊन प्रयोग राबवलेला आहे, तो यशस्वी झालेला आहे, तर आपण सगळ्यांनी एकत्र जर आलो तर एक चांगल्या प्रकारचा उपक्रम किंवा हे जुनेच काही हा म्हणजे विरोधासाठी विरोध राहणार नाही, सगळ्यांना एकत्रित येऊन काम करता येईल वगैरे अशा पद्धतीनं आपणाला त्या ठिकाणी काम करता येईल.
अच्छा, बर. बर, हां. बरोबर, झालेलं आहे, बरोबर. हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर. हं. हं, हं. बर बर.
मी सगळ्यांच्या पुढं विचार मांडले, सगळ्यांनीच त्या विचाराचं आणि माझ्या मुलाच्या उमेदवारीचं कौतुकही केलं.
बर.
अतिशय छान कल्पना आहे, तुमचा मुलगा योग्य उमेदवार ठरू शकतो, बी इलेक्ट्रॉनिक्स आहे, अमकं तमकं, तुमचं मार्गदर्शन त्याला मिळेल वगैरे अशा पद्धतीचं झालं.
बर. बर.
पण पुढं राजकीय ज्या घटना घडल्या
अच्छा, हां.
त्याच्यामध्ये राजकारणच आलं, दुसरं काही आलं नाही.
अच्छा, अच्छा, बरं.
आणि त्याच्यामुळं आज जी आपण परिस्थिती बघतोय की काही राजकारणातले अनपेक्षित धक धक्के हे हे जे काही त्यातून घडलं हां त्याच्यामुळं आता पुढं काय, तर माझ्या मुलाची मानसिकता काहीही झालं तरी आता निवडणूक लढायची आहे आणि ती केवळ आणि केवळ पक्ष, पार्टी, पॉलिटिक्स ह्याच्यापेक्षा विकास त्याच्या दृष्टीनं आज आम्ही ज्या वाड्या वस्त्यांच्यावरती गेलो तर त्यांनी म्हणजे काही वाड्या वस्त्यांची प्रतिक्रिया अशी आहे की उमेदवार पहिल्यांदा आमच्यापर्यंत आला, उमेदवार सुद्धा येत नव्हता मत मागायला, त्यांची माणसं यायची, जी काही प्रक्रिया करायची, गाडीत घालायची, मतदान हे चिन्हावर शिक्का, कोण उमेदवार काय माहीत नव्हता आम्हाला, अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया.
धक्के, हो. घडलं, अच्छा, हां. हं. हं, हं. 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 लढवायची, बरं. हं, हं. अच्छा, बरं. बरं. बर. बर बर, हां. अच्छा, बर. माणूस, बरोबर आहे. हो हो हो. बरोबर आहे, हो. कमल. बर.
पण उमेदवार म्हणून भेटायला तुम्ही पहिल्यांदा येत आणि मग तिथं प्रत्यक्ष गेल्यावर जी रस्त्याची अवस्था पाहिली,
हं, हं, हं. अच्छा, बर बर बर. हं. अच्छा, हे ह्याही गोष्टी त्यातनं आपल्या लक्षात आल्या बघ.
म्हणजे कसं आहे, लोकांनी सांगण्यापेक्षा त्यांच्या अडीअडचणी आम्ही अनुभवल्या आणि आता आम्हाला नेमक्या समस्या कळल्या लोकांच्या.
कामं करणं आपलं गरजेचं. हां. अच्छा, हां हां. अच्छा, बर.
प्रमुखतः या ज्या वाड्या वस्त्या जोडलेल्या आहेत सांगोली शहराला आणि जो विकसित विकसित भाग आहे त्या ठिकाणी आत्ताच मी एका इथंच शहरालगतची वस्ती आहे, परंतु जायला तिथं रस्ता अजिबात नाही.
हं. हं, हं, हं. हो. बर. म्हणजे प्रश्नही आपल्याला कळाले आणि प्रत्यक्षात कळाले आपल्याला जाऊन तिथं.
प्रश्न प्रश्न कळलेले आहेत. हा, आणि मी मी विचार करून म्हणजे मी एकतर शब्द देताना तोलून माचून किंवा विचार करून देतो आणि देतो.
हो. हं. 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 बरोबर.
मला लोकांनी शब्द मागितला, मी म्हटलं तुम्हाला रस्त्याचा शब्द मी लगेच देऊ शकत नाही, कारण एवढं मोठं इस्टिमेट म्हणजे मुख्य रस्त्यापर्यंत तुमच्या वाड्या वस्त्याला येईपर्यंत इस्टिमेट जर पाहिलं तर नगरपालिकेची दोन तीन वर्षाची बजेट खर्च होतील.
अच्छा, बर. हं, हं, हं. हं. बर. बरोबर आहे. हो.
परंतु त्याच्यामध्ये असा एक विषय म्हणून ती टाळता यायला नको आहे.
बरोबर.
सोल्युशन हां.
नगरपालिकेला त्या त्या वर्षात जेवढं शक्य आहे तशा टप्प्यानं किंवा शासनाच्या ज्या वेगवेगळ्या ग्रामसडक योजना वगैरे आहेत त्याच्यातनं अभ्यास करून किंवा आमदार जे निवडून जातात त्यांच्या आमदार निधीतून हे टप्प्याटप्प्यानं करता येईल.
हं. करता येणं शक्य आहे. हो. त्याच्यात नाही होऊ शकत. हं. बरं.
मी काही जादूगार नाही,
म्हणजे साधारण सर विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही या गोष्टी हां.
विकासाचाच मुद्दा घेऊन आम्ही आलेलो आहोत या ठिकाणी प्रामुख्यानं.
अच्छा. बरं. बरं, बरं, बरं.
कारण जो आमच्या दृष्टीनं साडेनऊ वर्ष झाली आता मागची निवडणूक होईपर्यंत, पाच वर्षाचा पहिला काळ मी तर म्हणतो नगरसेवकांच्या इगोइस्टिक नेचरमुळं, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल की मी गणपतराव देशमुख, दीपक आबा साळुंखे पाटील या पार्टीचं प्रतिनिधित्व म्हणजे आत नाही परंतु एक नेता म्हणून किंवा अनुभव म्हणून मार्गदर्शक म्हणून पार्टी मिटिंग्स घेत होतो.
बरं. बरोबर आहे. हो. बरोबर आहे. बरं, बरं. हां. बरं. बरोबर आहे. हं. घेत होता. हो, बरोबर आहे सर. हो.
परंतु तुम्ही आत्ताचे म्हणजे त्यावेळचे राणीताई माने या विरोधक आमच्या नगराध्यक्ष होत्या, परंतु ज्या वेळेला माझ्या अनुभवाचा फायदा त्यांना होईल असं त्यांना वाटलं आणि माझ्याकडं मार्गदर्शन मागायला आले त्यावेळेला मी त्यांना सुद्धा मार्गदर्शन दिलेलं आहे.
होता. हं, हं. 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 विरोध ह्याच्यातले असून सुद्धा.
हा, असं नव्हे कारण आपणाला ठीक आहे निवड निवडणुकापुरतं पक्ष पार्टी विरोधक ते शत्रू नाही आहेत, ते विरोधक आहेत.
हां, बरोबर आहे. हां. हां. व्हायला पाहिजे. शत्रू नाही, विरोधक आहेत. बरोबर आहे.
परंतु जर आपल्या सल्ल्यानं शहराच्याच दृष्टीनं काही चांगलं घडणार असेल तर ते घडावं या दृष्टिकोनातून तुम्ही आनंदराव मान्यांना विचारू शकता की ते माझ्याकडे काही वेळेला आले होते आणि मी त्यांना योग्य सल्ला दिलेला होता, पण कदाचित या इगोइस्टिक नेचरमुळं त्यांचाही नाईलाज झाला आणि तो सल्ला तिथं कामी आला.
तर योगदान द्यायला हरकत नाही. हां. बरोबर आहे. बरोबर. बरोबर. बरं. अच्छा. बरं, बरं. म्हणजे सर आता एकंदरीत तुम्ही विकासाच्या मुद्द्यावर हा तरुण चेहरा तुम्ही पुढे घेऊन जातात. आपण थांबूया सर. हं. तर मंडळी, आपण बघितलं झपके घराणं जे आहे ते सांगोला शहरातलं एक मोठं घराणं आणि त्यांची त्यांच्या चौथ्या पिढीतले उमेदवार जे आहेत ते नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी करतायत.
ओके, धन्यवाद धन्यवाद.
एक मोठा प्रदीर्घ इतिहास आहे या घराण्याला आणि वेगवेगळ्या पद्धतीनं स शहराच्या विकासात त्यांनी योगदान दिलेलं आहे. तर आपण बघूया पुढच्या काही मुलाखतीमध्ये आपण इतरही मुद्द्यावर बोलूया. सर, तुम्ही आमच्याशी संवाद साधला, मनापासून धन्यवाद. खरं तर इतका मोठा इतिहास आहे, एका मुलाखतीत हे मावणार नाही सर.
मावणार नाही, मावणार नाही.
मी तुमच्या भावनांना आवर घालत थोडक्यात हे आवरतोय. पुढं आणखी काही मुलाखतीमध्ये मंडळी आपण इतर मुद्द्यावर चर्चा करूया.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद,
तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.